आज मुलांना मोड आलेल्या मटकीची भाजी खाण्याची इच्छा झाली होती, त्यामुळं मी मटकीला फोडणी दिली. मटकीला फोडणी देण्या अगोदर मटकी मीठ आणि हळदीमध्ये शिजून घेतली तर भाजी अजून टेस्टी होते, खूप छान लागते. एकदा ट्राय करून पहा. भाजी खूप छान अप्रतिम झाली होती, मस्त अशी तरी आली होती. त्यानंतर मी घेतल्या गरम गरम भाकरी करून. त्यानंतर साहेबांना आणि मुलांना जेवायला वाढले. त्यानंतर ते सर्वजण गेले ऑफिसला. तितक्यात फोटोग्राफर फोटो घेऊन आला होता. हे फोटो पाहून लक्षातच आलं असेल, हे फोटो होते तेजूच्या बर्थडेचे. ते मी पाहून घेतले आणि खाली गेले. खाली गेले तर पाहते तर काय, खाली आले होते आमचे बाबा म्हणजे सासरेबुवा. नातवाला काम करताना पाहून त्यांना आनंद झाला आणि त्यांनाही राहावेना, त्यांनीही सिद्धांतला थोडीशी मदत केली. आज मी खूप खुश होते, कारण ऑफिसमध्ये हे तिन्ही मालक लोक काम करत होती. गप्पा गोष्टी करत पूर्ण पॅकिंग सिद्धांतनं बाबांकडून करून घेतलं आणि संध्याकाळी फटाके आणायला जायचं नियोजन फिक्स करून घेतलं. टोटली काम आज बाबा करू लागले, पण आज बाबांची इच्छा अधुरीच राहिली. पण मी त्यांना प्रॉमिस केलं, तुमची इच्छा मी नेक्स्ट वीकमध्ये पूर्ण करेल. इथे सागर आला होता. सागरच्या मदतीने मी आकाशकंदील लावून घेतला. तोरणं मी कालच लावून घेतली होती, पण आकाशकंदील लावायचं राहिलं होतं, जे की मला जमत नव्हतं. इथं हे हेल्पिंग हँड छोटे छोटे मध्ये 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 लुडबुड करत असतात, ते आल्या. त्यानंतर साहेबांनी सागरला गिफ्ट दिलं. नेक्स्ट तयारी चालू झाली रांगोळी काढण्याची. रांगोळी खूप मोठी होती, त्यामुळं मला ती अगोदरच काढून ठेवायची होती. नंतर घाई गडबडीमध्ये रांगोळी काढणं अशक्य होऊन जातं आणि आपलं नियोजन फसलं जातं. आमच्या बिल्डिंगमध्ये खूप साऱ्या मुली आहेत, त्या मुलींच्या मदतीनं मी खूप छान अशी रांगोळी काढून घेतली. मुली खूप उत्सुकतेने मला मदत करत होत्या. या मुलींमध्ये मला माझं बालपण दिसत होतं. इकडे आमची आयुषू आली. आयुषूला एवढी मोठी रांगोळी पाहून खूप आश्चर्य वाटलं.
डायरेक्ट बक्षीस भेटलं पाहिजे.
फायनली आमची रांगोळी तयार झाली होती. हे माझे हेल्पिंग हँड्स, यांनाही मी खूप खूप thank you म्हणाले. आणि आता मला घाई झाली होती घरी जायची, कारण घरी लाडूचं पीठ माझी वाट पाहत होतं. आज तयारी केली लाडू बनवण्याची. चला तर पाहूयात.